नमस्कार मित्रांनो, बैलगाडा क्षेत्रामध्ये महाराष्ट्र बैलगाडा प्रेमींच्या मनावर अधिराज्य गाजवणारा नंदी म्हणजे रुत्सम सप्त हिंदी केसरी बकासुर. मित्रांनो, आपला बकासुर 5-6 दिवसापासून आरामावर आहे. बरेच मैदानात नियोजन होतं, पण ते मैदानं पावसामुळे कॅन्सल झाले. पण आता बरेच बकासुरप्रेमी आता वाट पाहत आहेत की आपला बकासुर आता कधी आणि कोणत्या मैदानात दिसणार आहे. तर मित्रांनो, आज सासवड फाटी येथे बिनजोडच्या लढती पाहायला मिळणार आहेत. इथे आपला बकासुर दिसणार का आणि 3 फेरीच्या मैदानात आपला बकासुर कधी दिसणार हेच मी तुम्हाला 100% आणि खात्रीशीर सांगणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करतो. तर मित्रांनो, पावसाळ्यातील पहिल्याच हंगामातील पहिल्याच बिनजोडच्या लढती सासवड फाटी येथे आहेत. मित्रांनो, सासवड फाटी बकासूरच्या मुळशी येथून 1 तासाच्या अंतरावर आहे. त्यामुळे आपला बकासुर इथे येईल की नाही? तर मित्रांनो, माझ्या माहितीनुसार आज बकासुर सासवड फाटी येथे नाही येणार. मला मिळाल्या माहितीनुसार आज बिनजोडला सासवड फाटीला आपला बकासुर दिसणार नाही. मग कोणत्या मैदानात दिसणार आहे? तर मित्रांनो, वार शुक्रवार दिनांक 14 जून रोजी जिजामाता स्मृती दिनानिमित्त भव्य असं बैलगाडा शर्यतीचं मैदान आयोजित केलेलं आहे. या मैदानाचं ठिकाण आहे मुल्हारनगर फाटी, भालवणी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली येथे. मित्रांनो, येथे बक्षिसाचं स्वरूप असणार आहे. प्रथम क्रमांकाला 1 लाख, द्वितीय क्रमांकाला 61, तृतीय 41, चतुर्थ 31, पंचमला 21, षष्टम 15, सप्तमला 10,000 अशी मित्रांनो मोठी बक्षिसं आहेत. पण हे मित्रांनो मैदान असं होणार आहे, एक आदत एक बैल. मित्रांनो, 10 जूनपासून अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या नियमानुसार मैदानं होणार आहेत. एकतरी आदत तर आदर मैदान, दुसरा तर दुसरा मैदान, नाहीतर ओपनचं तर ओपनचं मैदान. तर हे मित्रांनो भालवणी येथे एक आदत एक बैल असं मैदान होणार आहे. या मैदानात आपला बकासुर 100% दिसणार आहे 14 जूनला. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण असणार आहे P3 लाईव्हवर. मित्रांनो, बरेच दिवसानंतर हे 14 तारखेचं मैदान होणार आहे. येथे मैदानात आपले बरेच सर्व टॉप नंदी येणार आहेत. बकासुर असो, बाकी टॉपचे नंदी असो, येथे सर्वच आपल्याला दिसणार आहेत आदत बैलासोबत. तर मित्रांनो, 14 तारखेची आपण नक्कीच वाट पाहूया, कारण की आपला बकासुर आता 14 तारखेच्या मैदानात 100% दिसणार आहे. मित्रांनो, ही जर माझी अपडेट आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.